आई वडीलांना जपा, देव भेटेल, इंदुरीकर महाराजांचा उपदेश. जगावर प्रेम करत चंदनाप्रमाणे झिजणारा क्रांतिकारक, राष्ट्रसंत व समाजसेवक यांच्या कार्याचा आदर्श घेतल्यास राष्ट्र बळकटीस मदत होईल, असे प्रतिपादन राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण निवृत्ती देशमुख इंदुरीकर यांनी केले. ते नृसिंहवाडी येथे आयोजित कार्यक्रमात बोलत होते. नृसिंहवाडी येथे कन्यागत महापर्वकाळनिमित्त राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण निवृत्ती देशमुख इंदुरीकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. सरपंच अरुंधती जगदाळे व संयोजक अभिजित जगदाळे यांनी इंदुरीकर महाराजांचे स्वागत केले. यावेळी बोलताना इंदुरीकर महाराजांनी युवकांनी व्यसनाधीनता सोडून आई वडिलांची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. आई वडिलांची सेवा हीच खरी श्रीमंती आहे. स्त्री भ्रूण हत्यामुळे मुलींची संख्या कमी झाली असली तरी त्यांना चांगले दिवस आले आहेत. आता कोणत्याही मुलीच्या बापाला हुंडा द्यावा लागणार नाही, फक्त मुलींनी पळून जाऊ नये असा सल्लाही त्यांनी दिला. कीर्तन सुरू असताना पावसाने हजेरी लावल्याने तारांबळ उडाली असे वाटत असताना हजारो भाविकांनी चिंब पावसात भिजून आध्यात्मिक भक्तीचा आनंद घेतला. कार्यक्रमासाठी अभिजित जगदाळे, अशोक पुजारी, युवराज जगदाळे, शरद सुतार, महेश महाडिक आदींनी परिश्रम घेतले. हजारो भाविकांनी कीर्तनाचा लाभ घेतला.
तुझ्यातला अज्ञान बाजूला करतो ईश्वर आहे, याचंच नाव ज्ञानदेव आहे. एमए बिमे हा विषय सोडून द्या, ते डोक्यात आणूच नका. 1.5 किलोमीटरला मेडिकल कॉलेज आपल्याकडे.